औंढा नागनाथ नगरपंचायतच्या वतीने बैलपोळ्याच्या निमित्त प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी बैल जोडीला बक्षीस देऊन शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला.
संवर्धनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या या कार्यक्रमाला ज्या बैलजोड्या आणतात त्या बैलजोड्यामध्ये यांचा या बैलजोडीचा आणला आहे.
सतीश, मागे सर.
या बैलजोडीच्या मालकाचं नाव किंवा शेतकऱ्याचं नाव आहे सागर व्यंकटराव देशमुख. यांना आपण या ठिकाणी तृतीय क्रमांकाचं बक्षीस देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान करावा.
औंढा नागनाथ नगरपंचायतच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी पोळा सणाच्या दुसऱ्या दिवशी औंढा नागनाथ शहरामध्ये जिरे गल्ली मारुती मंदिर येथे चालत आलेल्या परंपरेनुसार परंपरा टिकवण्यासाठी नगरपंचायत औंढा नागनाथ यांच्या वतीने शेतकऱ्यांच्या जोडीची प्रत्यक्ष पाहणी करून शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. औंढा नागनाथ झिरो जिरे गल्ली मारुती मंदिर या ठिकाणी एकूण 26 बैल जोड्या आल्या होत्या. त्यापैकी औंढा नागनाथ येथील वामनराव देशमुख यांच्या बैल जोडीला प्रथम क्रमांकाचं 2100 रुपये बक्षीस देऊन वामनराव देशमुख यांचा श्रीफळ व रोख रक्कम देऊन सत्कार करण्यात आला. कडूजी पाटील यांच्या बैलजोडीचा द्वितीय क्रमांकाचे 1500 रुपये देऊन श्रीफळ व रोख रक्कम देऊन कडूजी पाटील यांचा सत्कार करण्यात आला. सागर देशमुख यांच्या बैलजोडीचा तृतीय क्रमांकास 1000 रुपये देऊन सागर देशमुख यांना श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. औंढा नागनाथ जिरे गल्ली मारुती मंदिर येथे एकूण 26 जोड्या आल्या होत्या. त्यापैकी 3 बैल जोडी व शेतकऱ्यांना प्रोत्साहन बक्षीस रुपये देण्यात आले. औंढा नागनाथ नगरपंचायतचे नगर अध्यक्ष प्रदीप कनकुटे, उपनगर अध्यक्ष साहेबराव देशमुख, गणेश पाटील, नगरसेवक राहुल दंतवार, नगरसेवक आजू इमानदार, नगरसेवक अनिल देव, प्रमोद देव तसेच पशुवैद्यकीय अधिकारी यांनी बैलजोड्या पाहणी करून शेतकऱ्यांच्या बैलजोड्यांची निवड करून औंढा नागनाथ नगरपंचायतच्या वतीने शेतकऱ्यांना बक्षीस व श्रीफळ देऊन सत्कार प्रसंगी शेतकरी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. NEWS 91 Marathi साठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
संवर्धनाच्या आयोजनामध्ये पंच कमिटीच्या वतीनं या ठिकाणी गडूजी नारायण पाटील शेतकरी यांच्या पशूंचा या ठिकाणी द्वितीय क्रमांक आला आहे. त्यामुळे मी नगरपंचायतच्या अध्यक्षांना अशी विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी त्यांना श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करावा.